निकाल काही असो, पण हा माणूस सिद्ध करून दाखवतोय की या काळात सुद्धा समाजासाठी शेवटपर्यंत भ्रष्ट न होता निस्वार्थीपणे लढा देता येतो. खरंच मानलं पाहिजे या माणसाला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपलं आयुष्य समाजाला समर्पित करून गळावर तुळशीपत्र ठेवून लढा देणारा माझ्या मराठवाड्यातल्या मातीतला रांगडा गडी कधी कोणाला मॅनेज झाला नाही, तर कधी कोणत्या आमिषाला बळी पडला नाही. या माणसाच्या जिद्दीला दाद द्यावीच लागेल. एकीकडे तुडुंब भरलेला अरबी महासागर, तर दुसरीकडे गरीब मराठ्यांचा महासागर याने मुंबई महापुरासारखी तुंबली आहे. हा विश्वास कमवायला दैवी शक्तीच लागते. समाज कोणताही असो, त्याला स्वतःच्या समाजाचं नेतृत्व करायचं आहे. त्याला मान्य मनोजदादा जरांगे हे आधुनिक काळातील आदर्श उदाहरण आहेत. समाजात स्वतःला आमदारकी, खासदारकी, विधान परिषद, जिल्हा अध्यक्षपद किंवा एखादं महामंडळ मिळावं यासाठी पक्षाचे आणि पक्षश्रेष्ठींचे जोडे उचलून स्वतःच्या समाजाच्या ताटात माती कालवणारे आजवर मी खूप नेते बघितले. हल्ली सर्वच समाजात समाजाचे नेते कमी आणि ठेकेदार जास्त झालेले दिसतात. पण हा माणूस पद, पैसा आणि सत्तेला फाट्यावर मारत निस्वार्थपणे पुढे चालत राहिला. या एका सर्वसामान्य योद्ध्याच्या मागे एवढी ताकद उभी राहिली, हे काही कमी नाही. सर्व समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जो विश्वास दाखवला या गोष्टीचा इतिहास नक्कीच दखल घेईल. गोरगरीब मराठ्यांसाठी पाटलाने दिलेला लढा हा एवढी वर्ष सत्तेच्या नावाने खुर्ची उभवणाऱ्या नेत्यांना चपराक आहे. कारण सत्ता येते जाते, पण जनतेचा विश्वास अढळ असतो, तो कमावता आला पाहिजे. पदं बदलतात, पदं मिळतात, पण तो मोह सोडून यांच्यासारखं आपल्या समाजाच्या हक्कासाठी लढणारा लढा थांबवला नाही पाहिजे. म्हणून सर्व समाजाच्या पदाधिकारी यांनी आजच मराठा आंदोलनाचे सूक्ष्म अभ्यास करणे आवश्यक आहे तुमच्या समाजाच्या भविष्यासाठी. केवळ मराठा आंदोलन किंवा ओबीसी मराठा वाद म्हणून नकारात्मक म्हणून बघून चालणार नाही, तर यातून समाजासाठी प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताला न्याय देण्यासाठी खूप काही घेण्यासारखं आहे. जय हिंद.